नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक 7 जून 2024चे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे कांदा बाजारभावामध्ये वाढ ही झालेली पाहावयास मिळालेली आहे. आज पारनेर येथे एकूण 6715 कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली होती. त्यामध्ये काही सुपरलॉटला 2900 रुपयांपासून 3000 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा 2500 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. 2 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 1700 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. 3 नंबर क्वालिटीचे कांदे 1100 रुपयांपासून 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. 4 नंबर क्वालिटीच्या कांद्याला 500 रुपयांपासून 1000 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि गोल्टा गोल्टी कांदे 1900 रुपयांपासून 2400 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.